पालिका कर्मचाऱ्यांच्या बदलीचा विषय आधीच रखडलेला असताना आता पालिका आयुक्तांनी चॉईस बदलीचा पर्याय समोर ठेवलाय. पण त्या होणार कधी हे मात्र गुलदस्त्यातच आहे. तारीख पे तारीख असाच काहीसा प्रकार पालिका कर्मचाऱ्यांच्या बदलीबाबत घडताना दिसतो आहे. होणार होणार म्हणून चर्चेत असलेल्या बदल्या निव्वळ कागदावर राहिल्यात. त्या होणार कधी हे अद्याप स्पष्ट नाही. असं अनिश्चिततेचं वातावरण असताना आता पालिका आयुक्तांनी नवा पर्याय कर्मचाऱ्यांसमोर ठेवलाय, तो म्हणजे चॉईस बदल्यांचा, अर्थात पसंतीनुसार बदलीचा. याकरता पसंतीचे तीन पर्याय पालिका कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना द्यावे लागतील. त्यानुसार मग बदलीचा निर्णय घेतला जाणार आहे. समोर आलेला पर्याय हा अधिकारी कर्मचारी यांच्या दृष्टीनं लॉटरीच ठरणार आहे. आता असं जरी असलं तरी अशा पद्धतीनं बदल्या कधी होणार हे गुलदस्त्यातच आहे. यामुळे चर्चेत असलेल्या बदल्यांचा विषय जैसे थे असाच राहताना दिसतो आहे. पसंतीनुसार कर्मचाऱ्यांना बदल्या द्यायच्या असतील तर मग एकूणच व्यवस्थेचं नियोजन काय आणि प्रशासन प्रमुख म्हणून पालिका आयुक्तांचं धोरण काय असे सवाल समोर येतात. पालिकेत विविध विभागात एकाच टेबलावर अनेक वर्ष कर्मचारी ठाण मांडून आहेत. वरिष्ठ अधिकारी बदलले मात्र ही मंडळी आपल्या खुर्चीवर कायम राहिली. एका अर्थानं संबंधित विभागात त्यांची जणू हुकूमतच निर्माण झाली आहे. याचे चांगले वाईट परिणाम समोर आले. मागील काही महिन्यांचा काळ पाहिला तर अनेक धक्कादायक प्रकरणं समोर येत गेली. यातून प्रशासनाविषयी, त्याच्या कामकाजाविषयी संशयाचं वातावरण अधिक निर्माण झालं. कामकाजात पारदर्शकता यावी, सुसूत्रता यावी याकरता बदल्यांची सोय करून ठेवण्यात आली आहे. मात्र पालिकेत अशा बदल्यांचा मुहूर्त कधी लागणार हा संशोधनाचा विषय ठरताना दिसतो आहे. एकदा यादी तयार झाली, ती बाजूला सारली गेली. पुन्हा हा विषय अंतिम टप्प्यात आहे अशी हवा झाली आणि ती देखील विरली. आता मात्र या प्रकरणाचा सोक्षमोक्ष होईल असं वाटत असताना चॉईस बदलीचा पर्याय देण्यात आल्यानं बदलीची चाल ढकल म्हणूनच याकडं पाहायचं का असा सवाल समोर येतोय.